नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे काही लाभार्थी आहेत, घरकुलाचे लाभार्थी, ज्यांना काही घरकुलाचा लाभ मिळणार आहे किंवा मिळाला आहे, तर त्याची लिस्ट कशी चेक करायची, या ठिकाणी नवीन लिस्ट आलेली आहे. त्या घरकुल लाभार्थ्यांची तुमची कोणत्याही योजनेमार्फत असो, योजना या ठिकाणी भरपूर आहेत. प्रधानमंत्री आवास योजना आहे, Ramai awas yojna आहे, म्हणजे बऱ्याच योजना आहेत. त्या ठिकाणी ज्या लाभार्थ्यांना कुठल्याही योजनापैकी तुम्हाला जर घरकुल मिळत असेल तर या ठिकाणी तुम्हाला ह्या मी जे सांगणार आहे त्या प्रकारे तुम्ही या ठिकाणी जे आहे ते तुम्ही चेक करू शकता. तुमचं यादीमध्ये नाव तुमच्या कोणत्याही योजनेमार्फत तुम्हाला घरकुल यायचं असेल तरीसुद्धा तुम्हाला टाईप काय करायचं आहे पहा, तुम्हाला गुगलमध्ये यायचं आहे आणि टाईप करायचं आहे IAY type करायचं आहे आणि सर्च करायचं आहे. आता असं टाईप केलं तर तुमच्यासमोर असा इंटरफेस येणार आहे. मित्रांनो तुम्हाला कुठल्याही घरकुलच्या कोणत्याही योजनेमार्फत तुम्हाला जर घरकुल येणार असेल, तुमचं नाव येणार असेल, तुम्ही जर अप्लाय केलं असेल तर त्यासाठी तुम्हाला अशा प्रकारे तुमचं नाव आलं की नाही तुम्ही चेक करू शकता. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला असं आल्यानंतर ही वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला साईडला होम बटन दिसत आहे, ते तुम्ही या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी क्लिक करा. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, तुम्ही जर आणखीन पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. म्हणजे इथून पुढे नवीन नवीन घरकुलाविषयी, नवीन नवीन माहितीविषयी तुम्हाला सर्वात अगोदर व्हिडिओ पाहायला मिळतील. त्यामुळं चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. म्हणजे इथून पुढे पण नवीन नवीन घरकुलचे जे माहितीपूर्वक व्हिडिओ येतात, नवीन नवीन अपडेट येते, त्याविषयी तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला व्हिडिओ मिळणार आहेत. त्या ठिकाणी पाहिजे आलात, तुम्हाला या ठिकाणी घरकुलची लिस्ट बघायची आहे, कशी पाहिजे तर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी आलं तर खाली यायचं आहे. या ठिकाणी सर्वात खाली यायचं आहे, खाली स्क्रॉल करायचं आहे आणि या ठिकाणी खाली केलं तर एक मिनिट, सर्वात खाली यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन, म्हणजे ज्यांना काही हप्ता मिळणार आहे त्यांचे नाव या ठिकाणी आपण पाहणार आहोत नवीन लिस्टमध्ये, ज्यांना काही आता हप्ता येणार आहे त्यांना. तर या ठिकाणी पहा, घरकुलचे ज्यांना भेटणार आहे त्यांच्या ठिकाणी बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन असं नाव येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुमचं जे राज्य आहे ते निवडून घ्यायचं. आपलं राज्य जे आहे ते महाराष्ट्र, ते आपण निवडून घेऊयात. या ठिकाणी पहा, आपलं राज्य निवडून घेतलं तर राज्य निवडल्यानंतर काय करायचं आहे, जे आपला जिल्हा आहे तो आपण या ठिकाणी जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्या ठिकाणी मी तुम्हाला एक सांगण्यासाठी एक जिल्हा निवडतो आपला, आणि जिल्हा निवडलं तर आपला एक तालुका निवडून घेऊयात. मग तालुका पण आपण वरचाच निवडून घेऊया. एक तुम्हाला एक सांगण्यासाठी आपण एक जिल्हा एक तालुका निवडलेला आहे. आता हे निवडलं तर जे आहे ते गाव पण वरच्या साईडचं जे आहे ते गाव निवडूयात. गाव पण निवडलं, आणखीन वर्ष निवडायचं आहे. त्या ठिकाणी पहा 2024-25 चालू आहे, तर 2024-25 आपण या ठिकाणी निवडूयात. म्हणजे संपूर्ण डिटेलमध्ये निवडल्यानंतर एक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की महत्त्वाचा भाग म्हणजे तुम्हाला कोणत्या योजनेमार्फत या ठिकाणी घरकुल मिळणार आहे. तर या ठिकाणी पहा तुम्हाला कोणकोणत्या योजना आहेत. या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजना 1, IAY new construction, all general schemes. या ठिकाणी पहा तुम्हाला बाकीच्या पण घरकुलच्या नावं आहेत की तुम्ही पाहू शकता. आदमी जन आवास योजना, त्यानंतर अटल बांधकाम कामगार आवास योजना. आता जे काय बांधकाम कामगार नोंदणी केलेली आहे त्या बांधकाम कामगारांना अटल बांधकाम कामगार आवास योजना ह्यामार्फत नोंदणी भेटणार आहे. त्यानंतर बाबासाहेब भीमराव आंबेडकर आवास योजना ही पण आहे. तर भरपूर योजना आहेत. त्यानंतर पहा खाली या ज्या काय तुम्हाला योजनेतून घरकुल मिळणार आहे ते तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. संपूर्ण योजनेचा या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी पहा आत्ता मोदी आवास योजना एक आलेली आहे. त्यानंतर मोदी आवास योजना आहे, मुख्यमंत्री लाडली बहना आवास योजना आहे, त्यानंतर मुख्यमंत्री आवास योजना ग्रामीण UP आहे, ती UPच्या आपल्याकडं चेक करायची गरज नाही. त्यानंतर ज्या आपल्या महाराष्ट्रात आहेत त्या तुम्ही या ठिकाणी योजना चेक करू शकतात. आता पारधी आवास योजना आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात राजीव आवास योजना, राजीव गांधी आवास योजना, त्यानंतर Ramai awas yojna ही पण आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, Ramai awas yojna 4AC. त्यानंतर म्हणजे बऱ्याच योजना या ठिकाणी तुम्ही ज्या योजनेतून तुम्हाला घरकुल येणार आहे तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. तर आपण काय करूयात, प्रधानमंत्री आवास योजना जे ऑब्लिक ऑप्शन आहे ते निवडूयात, कारण की बरेच जण कमेंट करत होते की सर आम्ही प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये पात्र आहेत आणि आम्हाला घरकुलची यादी कधी लागते किंवा नवीन नाव कधी येणार आहे, नवीन लिस्ट कधी लागणार आहे आणि लिस्ट कशी बघायची. तुम्हाला आज सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्या घरी बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही प्रधानमंत्री आवास योजना असो किंवा बाकीची कोणत्याही योजनेचं असो, तुम्हाला संपूर्ण योजनेची या ठिकाणी लिस्ट दाखवली. त्या योजनेपैकी तुमचे जेही योजनेचं तुम्हाला या ठिकाणी तुमच्या घरकुल येणार आहे त्या योजना तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत की प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये लिस्ट आलं की त्याची लिस्ट कशी बघायची. तर आपण बघूयात प्रधानमंत्री आवास योजना. तर आपण संपूर्ण निवडलं आहे आणि योजना पण निवडलेली आहे. तर संपूर्ण निवडून योजना निवडली की आपल्याला या ठिकाणी काय करायचे, कॅप्चा टाकायचा आहे. त्या ठिकाणी 57 - 10 त्या ठिकाणी 47 कॅप्चा टाकूयात आणि सबमिटवरती क्लिक करूयात. त्या ठिकाणी पहा मित्रांनो, सबमिट केलेलं आहे आणि सबमिट केल्यानंतर जे आहे ते लिस्ट या ठिकाणी आपल्याला खाली दिसणार आहे. पण या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, डाटा not found, म्हणजे या ठिकाणी आणखीन पण या ठिकाणी आपण ज्या गावची लिस्ट चेक केली आहे त्या गावची आणखीन not found असं दाखवत आहे. तर मित्रांनो, तुमच्या गावातील अशाच प्रकारे जर लिस्ट आली असेल तर तुम्ही असंच चेक करू शकता आणि तुम्ही जे आहे ते तुमच्या गावातील जे आहे ते तुम्ही चेक करून बघू शकता की तुमच्या गावातील लिस्ट आली का नाही. जर तुमच्या गावातील लिस्ट आली असेल तर या ठिकाणी संपूर्ण तुमच्या गावातील लिस्ट खाली दाखवणार आहे आणि तुमच्या गावातील जे व्यक्तीचे नाव आहे ते या ठिकाणी दाखवणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच या ठिकाणी पाहूयात की तुम्हाला नक्कीच समजेल असेल की आपल्या गावातील नवीन घरकुलची लिस्ट कशी बघायची आणि कशी नाही. संपूर्ण तुम्हाला माहिती आवडली असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, कारण का इथून पुढे पण नवीन नवीन घरकुलविषयी माहिती तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, भेटूयात अशा नवीन माहिती नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.